pmrda अहवालाची एक्साईज पाहते वाट. I T नगरी हिंजवडी परिसरातील अनधिकृत हॉटेल्स आणि पबवर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने धडक कारवाई सुरू केली आहे. गुरुवारी आठ पब्स आणि दोन हॉटेल्सवर हातोडा मारला. याबाबतच्या कारवाईचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी मागवून घेतला आहे, पण अद्याप राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केलेली नसून हा विभाग पीएमआरडीएच्या अहवालाची वाट पाहत आहे. कल्याणी नगर अपघात प्रकरणानंतर शहरातील पब संस्कृतीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. दरम्यान पीएमआरडीएचे आयुक्त राहुल महिवाल यांनी सर्वेक्षण आणि कारवाईचे आदेश दिल्यानंतर नोटिसा दिल्या. त्यानंतर गुरुवारी हिंजवडी परिसरातील गट नंबर एकवीस अठ्ठावीस एकोणतीस मधील आठ अनधिकृत पब व दोन रूफटॉप हॉटेल्सवर कारवाई करून सत्त्याण्णव हजार आठशे पंधरा चौरस फूट क्षेत्रावरील अनधिकृत पब, रेस्टॉरंट व बार कारवाई करून जेसीबी व पोकलेनच्या सहाय्याने पाडण्यात आले. वाकड आणि हिंजवडी, मान मारुंजी या भागातील अनधिकृत पब, बार व रेस्टॉरंटवर कारवाई झाली. याचा अर्थ त्या इमारतींना परवानगी नव्हती. मग अन्न औषध प्रशासन व एक्साईजने परवाने कसे दिले हा प्रश्न उपस्थित होत आहे. पीएमआरडीए कडून कारवाई झाली, मात्र एक्साईज विभागाकडून अद्यापही कोणती कारवाई झालेली नाही. कारवाई करण्यासाठी एक्साईज विभाग नेमकी कशाची वाट पाहत आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. हिंजवडी परिसरातील अनधिकृत हॉटेल्स किंवा अन्य इमारतींवर काय कारवाई केली याबाबत पीएमआरडीए कडून माहिती मागवली आहे. याबाबत सूचना केल्या आहेत, त्यानंतर कारवाई केली जाणार आहे असे पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी सांगितले. पीएमआरडीएने अनधिकृत हॉटेल्स आणि पब संदर्भात कोणती कारवाई केली याबाबत माहिती घेतली जाईल. तो अहवाल आल्यानंतर आमच्या विभागाकडून कारवाई केली जाणार आहे असे एक्साईज उपअधीक्षक सुजित पाटील यांनी सांगितले.